देवेंद्र फडणवीसांनी मणिपूर आणि लडाखला जावं मी खर्च करतो त्यांनी काश्मीरी पंडितांना भेटावं त्यांच्या व्यथा जाणून घ्याव्यात एखादा प्रोड्युसर घेऊन मणिपूर फाईल सारखा चित्रपट काढावा असा खोचक सल्ला उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांना दिलाय कालच फडणवीसांनी राहुल गांधी जर सावरकर सिनेमा बघणार असतील तर माझ्या खर्चानं पूर्ण थिएटर बुक करायला तयार आहे असं म्हटलं होतं त्यावरून ठाकरेंनी हा टोला लगावला आहे राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर माझ्या खर्चानी मी पूर्ण थिएटर बुक करेन आणि त्यांना एकट्याला पाहण्याकरता थिएटरमध्ये पूर्ण व्यवस्था करून देईन मी देवेंद्र फडणवीसांचं पूर्ण जाण्या येण्याचा खर्च करतो हॉटेलचा खर्च करतो त्यांनी मणिपूरमध्ये जाऊन यावं आणि लडाखमध्ये जाऊन यावं मी खर्च करायला तयार आहे देवेंद्र फडणवीसांनी लडाखमध्ये जावं त्याच्यानंतर दार्जिलिंगमध्ये तो नीरज झिम्बा म्हणून आहे त्यांना दिलेली वचनं कशी मोडली त्यांना जाऊन भेटावं अरुणाचलमध्ये जाऊन यावं देवेंद्र फडणवीस यांचा जाण्या येण्याचा राहण्याचा खर्च मी करायला तयार आहे काश्मीरी आणि काश्मीरी पंडितांना त्यांनी भेटावं आणि पाहिजे तर त्यांच्या आता बरेचसे कारण आता काय ते बॉयकॉट बॉलिवूडवाले आता बॉलिवूडच्या नादी लागलेत त्याच्यामुळे एखादा प्रोड्युसर घेऊन त्यांनी मणिपूर फाईल्स हा पिक्चर काढावा